मैदानाचा गट क्रमांक 36 एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला आणि 6 जणांच्या रणसंग्राम चालू झाला. कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशा 3 गाड्या जात आहेत, तिघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढत झाली.
गाडी क्रमांक 36 चा निकाल तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री भैरव प्रसन्न जांब किकली या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
अरे जाम टिकली या की बाहेरनं, बाहेरनं या बाहेरनं.
वळवा 37 वळवा. या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळली. राधाकृष्ण फार्म झे यांचा या ठिकाणी वजीर आणि वशाची सुंदर गाडी पळली. त्याबद्दल ड्रायव्हरला राधाकृष्ण शेती फार्म झे यांच्याकडून 500 रुपयाचा इनाम आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा. आता सुंदर अशी गाडी पाहिली. लालासाहेब शिंदे यांचा बलमाबर कोण? बलमा आणि सुंदरची सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गेली. त्याबद्दल साहिल ड्रायव्हर किकलीकर, साहिल ड्रायव्हर बेलमाचीकर आपल्याला 500चा ऑनलाईन इनाम आहे. आपला ऑनलाईन चेक करा.